उभे राहाल अँड ऍक्शन.
ए, हे काय सगळं असं सुन सुन? हा, वाजंत्री हवीत ना मामा?
हा?
मग सनई चौघडे वाजंत्री काहीच सांगितले नाही.
ए, ताईसाहेब, मी विसरलो.
हम्म, मग आता सांगा जा, अजूनही वेळ गेलेली नाही.
एवढा पहिला शॉट. Okay, action.
गुरुजी, सुरू करा.
शपूचा व्हॉइस ओव्हर चालू आहे. कुठे आहेत चोर धरून आणणारे पाहुणे? निघून जा दोघी. शंभर वेळा बाजूने येऊन सुरू करतायत, वेळेनंतर येऊन उपयोग काय त्याचा? ऍक्शन. गुरुंचं वाक्य, मामा अंतरपाठ धरायला या.
मामा, अंतरपाठ धरायला या.
हो. काय? ओके, हा सॉरी, एक अंतर हो हो अंतरपाठ धरल्यानंतर गुरुजी पहिली mangalashtaka घ्या.
तुम्ही अक्षर टाकायला सांगणार?
सावधान म्हटलं की सगळ्यांनी अक्षता टाका.
बर.
आणि मी निघणार.
ओके, आणि तुम्ही मागे निघणार दोघं जण. पुढची mangalashtaka तुम्ही सुरू करा. Okay, ready, take roll.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मरुडं विनायकमहं शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
Shreyas वरतून बघायचा प्रयत्न कर. अक्षय श्रवण निघा. पुढची mangalashtaka.
Ganga Sindhu Saraswati च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया.
Sindhu Saraswati च यमुना गोदावरी नर्मदा. तो वरून बघायचा प्रयत्न करतोय.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
ऍक्शनला सगळं झालं, हळू खाली येईल अंतरपाठ, खाली येईल मामाकडे, मामाकडे आला. सगळ्यांनी अक्षर टाकले. मामा घेतो अंतरपाठ, हार घातला, निघून जा. दोघं मागे निघून जा. अरे निघून गेलात. आराध्या हार घातला.
वधूवरांनी एकमेकांना हार घाला.
हा, घाल दे, घाल दे.
टाळ्या.
बजा ताळे.
होल. श्रेयस हार घातला.
ट्रॉली.
होल. आता फोन करेल लुक. होल्ड.
कमाल कमाल, चलो ट्रॉली.
काय?
हा, फॅन्टास्टिक पॉवर.
हे माझ्यासाठीचं मंगळसूत्र, याची खूप वाट बघितली श्रेयस.
तुझंच होतं मंगळसूत्र आणि तुझंच असणार आहे काय.
दोघी वाक्य.
मंगळसूत्राचं ताट द्यायचं.
आबा मुवमेंट.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अलंकाराय नमः. गंधाक्षतपुष्पाणि समर्पयामि. हळद कुंकू. मंगळसूत्र वधूच्या गळ्यात घाला. यो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वां प्रतिवदनामि रक्षैमाचलमाचल.
हळद कुंकू लावलं जसं व्हायला
वधूला कुंकू लाव.
डोळ्यात जाईल. थोडंसं लावलं,
देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि.
डोळ्यात गेलं. सगळे बघतायत, चेहऱ्यावर स्माईल, बाकीच्यांच्या काय चाललंय इथे पण लग्नात चावटपणा. तुम्हाला रिअलाईज झालं, बघितलं मागे, मागे बघितलं, हलकंसं लुक, सगळे बघतायत, हसलात.
या उपरण्याची आणि शेल्याची गाठ बांधायला कुणाला तरी.
हो श्रावणी.
हं?
हं? हं?
केकमध्ये बांधली, हां झाली बांधून वाक्य
हा, गाठ बांधल्यानंतर उखाणा घ्यायचा असतो.
शेला आणि उपरण्याची बांधते गाठ,
येईल इथे.
अक्षयरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
ओके, हां इधर आना मैं खड़ा था, इधर ये सब रेडी टेक.
आणि मी
नाही इथपर्यंत शॉर्ट. रेडी बाबा, एकदा कुर्ता खेचा पुढून, पुढून खेचा, पुढून खेचा. हा okay, roll rolling and action.
Sir, rolling.
Cut. Ready
त्यांची काय रिएक्शन होती?
take ready ready take silence.
अगर फोड़ के कर रहा था तो क्या ये नहीं मिला था.
Ready, take, action. चलो ट्रॅक.
हरिमर्जमणे स्वाहा.
पुढचं सांगा.
वधूवरांनी हातात घेऊन प्रदक्षिणा करा.
उजवा हात आता. करेक्ट. स्माइल, मुवमेंट, फेरी. जवळ जवळ, जास्त लांब नका जाऊ. करेक्ट. आता वधूने पुढे यायचा, हात सोडायचा नाही आणि सुपारी ओलांडायची आहे.
विष्णुस्वान्नयतु.
वा, परत जागेवर गेली. पुढची फेरी. थोडं जवळ त्याच्या, खूप लांब जात आहे. परत थांबला तिथे, मुलगी पुढे आली. तिसरी.
त्रीणि रायस्पोषाय विष्णुस्वान्नयतु.
आता मुलगी पुढे राहील आणि मुलगा मागे. तसाच हात धरून फेरी. चला, ही शिक्षा असते. झुपट. सावकाश, थोडं डिस्टन्स ठेव, पाय सांभाळ, दोन्ही पत्त्यावरचा. करेक्ट करेक्ट करेक्ट. थोडं लांबून, थोडं लांबून, थोडं लांबून जा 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 जा.
कितना फेरी मारना है सर?
स्माईल स्माईल.
सात.
चौथी सुपारी.
सात पूरा मारना है?
नहीं, इधर शॉट खतम.
चत्वारि रायस्पोषाय विष्णुस्वान्नयतु.
पुढे रेडी. करेक्ट. हां, वाईट संपले. परत जागेवर गेली. जागेवर फेरी नको, जागेवर जा. मी सांगतो, वाईट संपले, जागेवर जा. आणि गुरुजी वाटत्या सूर्याला नमस्कार करून या.
आता वधूवरांनी ध्रुवाचं दर्शन करू.
काय? ओके.